नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मीक कराड यांचा एन्काउंटर करण्याची ऑफर मला मिळाली होती, असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी जे निलंबित झाले आहेत रणजित कासले यांनी केला आहे. वाल्मिक कराडच्या बोगस एन्काउंटरसाठी आपल्याला पाच दहा कोटीपासून ते पन्नास कोटींची ऑफर दिली जाते, असेही कासले यांनी म्हटले. रणजित कासले यांनी हा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या शेअर केला आहे आणि शेअर केल्यामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. रणजित कासले हे बीडचे सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. काही दिवसापूर्वी त्यांना निल- निलंबित करण्यात आले. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर अनेक खळबळजनक दावे केले होते. अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. आता त्यांनी वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दावा दाव्यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. अक्षय शिंदे प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा, एस आय टी बसवा अशी बातमी टीव्हीवर बघितली. एस आय टी बसवून काही उपयोग होणार नाही. एस आय टी बसवायचीच असेल तर केंद्राची एस आय टी बसवा, तरच यामधून सत्य समोर येईल. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो हे पाप माझ्याकडून होणार नाही. दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी अशी वन टाइम ऑफर दिली जाते. तो पोलीस अधिकारी कुठेही असेल तरी त्याला हव्या विभागाला बोलावून घेतले जाते. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहिती होती हा माणूस करू शकतो, यांच्यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाहीये, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्यावर अंगावर भुकतील. कारण की धनंजय मुंडेचे कुत्रे बहुत बहुतेक भय लय भारी बाहेर आहेत. टीम आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची गुप्त बैठक होती. बैठकीत विचार केला जातो काय करायचं. त्यानंतर पाच सहा जणांची दुसरी विश्वासू लोकांची टीम निवडली जाते. ती घटनास्थळी जाते. अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील तर एक अधिकारी, दोन अंमलदार, हवालदार अशी टीम असते. या सगळ्यांना पाच कोटी दहा कोटी रुपयांची ऑफर दिली जाते. चौकशी झाली तरी आमचं सरकार आहे, आम्ही चौकशीतून तुम्हाला मुक्त करू असे पोलिसांना सांगितले जाते. अशा प्रकारे बोगस एन्काउंटर होतो असे रणजित कासले यांनी म्हटले आहे.